नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, गृह विभागाचा एक GR प्रसिद्ध झाला आहे. या GR मध्ये अशी माहिती आहे की महाराष्ट्र पोलीस दलामधील आयुक्त, राज्य गुप्तवार्ता विभाग, महाराष्ट्र राज्य मुंबई व त्यांचे अधीनस्थ घटक कार्यालयाच्या आस्थापनेवरील पदांच्या सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्याबाबतचा हा GR प्रसिद्ध झाला आहे आणि ह्या GR ची तारीख आहे दिनांक 8 जानेवारी 2024. तर मित्रांनो, या GR मध्ये काय माहिती दिली आहे ते आपण सविस्तर पद्धतीने पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा जो GR असणार आहे तो राज्य गुप्त वार्ता विभागाचा असणार आहे. याच्यामध्ये जे नवीन पदे निर्माण केले आहेत ते कोणती पदे आहेत, याच्यामध्ये सर्व पदे आहेत गट अ, ब, क, ड या चार गटाची ही पदे आहेत आणि याच्यामध्ये एकूण मंजूर पदे आहेत 3168. तर मित्रांनो, या GR मध्ये काय माहिती दिली आहे ते आपण पाहूयात. पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी संदर्भीय क्रमांक 8 येथील पत्राद्वारे सादर केलेल्या प्रस्तावानुसार महाराष्ट्र पोलीस दलामधील आयुक्त, राज्य गुप्तवार्ता विभाग, महाराष्ट्र राज्य मुंबई व त्यांच्या अधीनस्थ घटक कार्यालयाच्या आस्थापनेवरील पदांचे सुधारित आकृतीबंधाचा प्रस्ताव हे नवीन पदनिर्मिती किंवा पदांचे पुनरुज्जीवन व पदांचे आढावे इत्यादी प्रस्तावांची सखोल तपासणी करण्यासाठी स्थापन केलेल्या माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय सचिव समितीसमोर प्रस्ताव सादर केला होता. सदर हो उच्चस्तरीय सचिव समितीच्या 6/3/2023 रोजीचे सन 2023 मधील पहिल्या बैठकीच्या इतिवृत्तानुसार महाराष्ट्र पोलीस दलामधील आयुक्त, राज्य गुप्तवार्ता विभाग, महाराष्ट्र राज्य मुंबई व त्यांच्या अधीनस्थ घटक कार्यालयाच्या आस्थापनेवरील घटकनिहाय एकूण नियमित 3168 पदे व बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या मनुष्यबळाचे एकूण 91 सेवा अशा सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही जी पदे निर्माण केली जात आहेत आणि नवीन पदांचं पुनरुज्जीवन व पदांचे आढावे घेतले जात आहेत आणि या पदांमध्ये एकूण 3168 पदे आहेत आणि बाह्य यंत्रणेद्वारे 91 सेवा घेण्यात येणार आहेत आणि या 3168 पदांमध्ये गट अ, ब, क आणि ड या चार संवर्गातील पदे निर्माण करण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो, किती रिक्त पदे आहेत ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, राज्य गुप्तवार्ता विभाग महाराष्ट्रामध्ये जेवढे कार्यालय आहेत त्या कार्यालयांचे इथे रिक्त पदांचा त्यांनी तपशील दिला आहे. परिशिष्ट अ मध्ये तुम्ही पाहू शकतात. परिशिष्ट अ मध्ये राज्य गुप्तवार्ता विभाग मुख्यालय मुंबई यांचे कार्यालय एकूण नियमित पदे आहेत इथे गट अ, ब, क. त्यानंतर आपण ग्रुप सी ची पदे बघितले तर याच्यामध्ये पोलीस शिपाई एकूण पदे आहेत 5 आणि तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालक, पोलीस हवालदार चालक, पोलीस नाईक चालक, त्यानंतर पोलीस शिपाई चालक, सहाय्यक गुप्तवार्ता अधिकारी आणि सुरक्षा सहाय्यक एकूण पदे आपण बघितले तर 194 आहेत ग्रुप सी चे. त्यानंतर काही प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची पदे आहेत, त्याच्यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखक, लघुलेखक प्रतिनिधी, सहाय्यक लेखाधिकारी, कार्यालय अधीक्षक, प्रमुख लिपिक, वरिष्ठ श्रेणी लिपिक, लघुटंक लेखक, कनिष्ठ श्रेणी लिपिक, ही प्रशासकीय पदे आहेत मित्रांनो. प्रशासकीय पदांची आपण संख्या बघितली तर एकूण प्रशासकीय पदांची संख्या आहे 45. त्या बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा आहेत कार्यालयीन नाईक, कार्यालयीन शिपाई, दप्तरी माळी, एकूण मनुष्यबळ संख्या आहे 35. तर ही मित्रांनो बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाची सेवा आहेत. त्यानंतर पुढचे कार्यालय आहे ठाणे. ठाण्यामध्ये आपण बघितलं तर पोलीस शिपाई चालकचे एकूण 4 पद रिक्त आहेत. तसेच टोटल आपण ग्रुप सीचे पोस्ट बघितले तर 37 पद रिक्त आहेत. तसेच बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाची सेवा 1 आहेत. त्यानंतर पुढचे कार्यालय आहे कोकण. कोकणमध्ये आपण बघितलं तर पोलीस शिपाई चालक एकूण 3 पद रिक्त आहेत. त्यानंतर प्रशासकीय पदे आपण बघितली तर एकूण 2 पद रिक्त आहेत आणि तसेच बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा एकूण 2 आहेत. कार्यालयीन शिपाई ही सेवा आहे आणि मनुष्यबळ संख्या आहे 2. पोलीस शिपाई चालक या पदाकरिता 4 पद रिक्त आहेत. तसेच प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची पद रिक्त आहेत 2. तसेच बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाची सेवा आहेत कार्यालयीन शिपाई मनुष्यबळ संख्या आहे 4. आणि पुढचे कार्यालय आहे कोल्हापूर. कोल्हापूर या कार्यालयामध्ये पोलीस शिपाई चालकचे 3 पद रिक्त आहेत आणि सहाय्यक गुप्तवार्ता अधिकारीचे 24 पद रिक्त आहेत. एकूण ग्रुप सीच्या पोस्ट आहेत 28. त्यानंतर प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांची पदे आहेत एकूण 2 आहेत. त्यानंतर बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा आहेत कार्यालयीन शिपाई एकूण मनुष्यबळ संख्या आहे 2. त्यानंतर नाशिकचे कार्यालय आपण बघितले तर नाशिक या कार्यालयामध्ये पोलीस शिपाई चालकचे 5 पद रिक्त आहेत. तसेच सहाय्यक गुप्तवार्ता अधिकारीचे 54 पद रिक्त आहेत आणि प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांची पदे बघितले तर आपण एकूण 3 पद रिक्त आहेत. तसेच बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवामध्ये कार्यालयीन शिपाई मनुष्यबळ संख्या 4 आहे. तसेच पुढचे कार्यालय आहे औरंगाबाद. औरंगाबादमध्ये पोलीस शिपाई चालकची रिक्त पदांची संख्या आहे 4 आणि सहाय्यक गुप्तवार्ता अधिकारीची रिक्त पदांची संख्या आहे 31. टोटल ग्रुप सीच्या पोस्ट आहेत 37 आणि बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा आहेत कार्यालयीन शिपाई मनुष्यबळ संख्या 4 आहे. त्यानंतर पुढचे कार्यालय नांदेड आहे. नांदेड या कार्यालयामध्ये पोलीस शिपाई चालक या पदाची 3 पद रिक्त आहेत. त्यानंतर सहाय्यक गुप्तवार्ता अधिकारीची 30 पद रिक्त आहेत. एकूण ग्रुप सीच्या पोस्ट 35 आहेत. त्यानंतर बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाची सेवा कार्यालयीन सेवा कार्यालयीन शिपाई मनुष्यबळ 1. त्यानंतर पुढचे कार्यालय आहे अमरावती. अमरावतीमध्ये पोलीस शिपाई चालक 4 पद रिक्त आहेत. बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवामध्ये कार्यालयीन शिपाई मनुष्यबळ संख्या 1 आहे. तसेच पुढचे कार्यालय आहे नागपूर. नागपूर या कार्यालयामध्ये पोलीस शिपाई चालकची पदे 9 आहेत आणि त्यानंतर बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा कार्यालयीन शिपाई एकूण मनुष्यबळ संख्या आहे 4. तर मित्रांनो, प्रत्येक कार्यालयामध्ये आपण बघितलं तर प्रत्येक कार्यालयात पोलीस शिपाई चालक या पदाची रिक्त पदांची माहिती आहे. मित्रांनो, पोलीस कॉन्स्टेबल हे रिक्त पद विशेष सुरक्षा विभाग दादर या कार्यालयामध्ये रिक्त पदांची इथे माहिती दिली आहे. पोलीस शिपाईचे रिक्त जागा आहेत 474. त्यानंतर पोलीस चालकच्या जागा आहेत. पोलीस शिपाई चालकचे 123 जागा आहेत. तसेच ग्रुप सीच्या पोस्ट बघितले तर 941 पोस्ट आहेत. त्यानंतर बाह्य यंत्रणा आपण बघितली तर कार्यालयीन शिपाई मनुष्यबळ संख्या 13 आहे. संचालक महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे यांचे कार्यालय, या कार्यालयामध्ये पोलीस शिपाई एकूण 21 पद रिक्त आहेत. तसेच पोलीस चालकचे 12 पद रिक्त आहेत. आणि बाह्य यंत्रणा आपण बघितली तर बाह्य यंत्रणेमध्ये कार्यालयीन शिपाई, मुख्य आचारी, सहाय्यक आचारी, भोजन सेवक, मोची, धोबी, न्हावी, सफाई कामगार एकूण रिक्त पदांची संख्या आहे 20. तसेच आपण इतरही स्वर्गातील पदे आहेत तुम्ही इथे पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती होती महाराष्ट्र पोलीस दलामधील राज्य गुप्तवार्ता विभागाच्या रिक्त पदांच्या GR बद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.